मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सन्मानच्या माध्यमातून अतिशय वेगळी बातमी आज आम्ही आपल्याला दाखवित आहोत. पिंपळगाव बहुला येथील त्रिगुणीनाथ महाराज यात्रेनिमित्ताने वेगवेगळे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. एका बाजूला दत्त महाराजांची पालखीचा कार्यक्रम असतो, तर दुसऱ्या बाजूला संध्याकाळी पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या वतीने लोककला अर्थात तमाशाचे आयोजन करण्यात येत असते. आणि यावर्षी नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव येथील माननीय कैलासवासी हरिभाऊ बडे नगरकर यांचा तमाशा आयोजित केलेला आहे. ह्या संपूर्ण तमाशाचं नियोजन शिवकन्या बडे लोककला तमाशा मंडळ नगरकर लावणी सम्राट आहेत. ह्या स्वतः हे कार्यक्रमाचं नियोजन करीत असतात आणि पण या जे लोककला चालवतात, ह्या तमाशा मंडळ चालवतात, अशा शिवकन्या बडे यांच्याशी आपण बातचीत करूया. आपल्यासोबत शिवकन्या बडे आहेत, ज्यांनी अखंड महाराष्ट्राला लावणीच्या माध्यमातून वेड लावला आहे आणि आपल्या ढोलकीच्या तालावर अनेकांना नाचवलेलं आहे. अशा शिवकन्याताई बडे आपल्यासोबत आहे. ताई, काय काय सांगाल नेमकं लोककलेबद्दल?
लोककला म्हणजे अशी एक ओळख आहे की महाराष्ट्रापासून, महाराष्ट्र म्हणलं की लावणी आली आणि लावणी म्हणलं की महाराष्ट्र आला, ही अशी लोककलेची ओळख आहे. पण ज्या वेळेस असं आता मोबाईल झालं, TV झालं, कलावंताचं संप होत चाललेलं आहे. म्हणजे थोडक्यात ही लोककला संपत चाललेली आहे. लोकांना अशी अपेक्षा आहे की जसं TVत पाहिलं, जसं कॅमेऱ्यात दिसतं त्यांना, तसंच त्यांनी ॲक्युरेट करून दाखवलं पाहिजे. तमाशा कलेकडं पाहण्याचा दृष्टिकोन लोकांचा मोबाईलमुळं अतिशय बदललेला आहे आणि त्या प्रकारे आम्हाला तमाशा करावा लागतो. म्हणजे थोडक्यात उदाहरण म्हणजे बुवा गौतमी पाटील, गौतमी पाटील जसे गाणे डान्स करते तसेच मुलींनीही गाणे डान्स केले पाहिजेत, प्रेक्षकांची अशी अपेक्षा आहे. आणि पूर्वी कसं होतं, सगळ्या 40च्या पुढं महिला नाचत होत्या, बारकाल्या मुली नाचत नव्हत्या स्टेजवर.
बरोबर.
पण आजकाल लोकांच्या मागण्याच असं झालं की मुली किती आहेत, पहिलं विचारतात मुली किती आहेत, बाया किती आहेत. मग तशा प्रकारे आपल्याला प्रवाहाच्या ओघाने वाहत जावं लागतं. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वागलं म्हणजे तिथं कुठंतरी संपल्यासारखं होतं. आणि आता डिमांड म्हणजे फक्त मुलींना आहे तमाशा क्षेत्रामध्ये. तमाशात पाहिलं का आता समजा आपल्या नारायणगाव असेल, नाशिक जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सांगली, सातारा, प्रत्येक ठिकाणी तीच परिस्थिती झालेली आहे. म्हणजे मराठवाड्यापासून की आता फक्त गाण्याला उठून, पूर्वी कसं असायचं, वग चालायचे 4-4 वाजेपर्यंत, तमाशे चालायचे 4-4 वाजेपर्यंत, 5-5 वाजेपर्यंत, 6-6 वाजेपर्यंत. आता 10चा टायमिंग देतो, काय सादर करावा आणि काय त्याचे म्हणजे भ्रांत पडते की आपण आता इतक्या वेळात काय सादर करायचं बुवा, प्रेक्षकांच्या पदरात किती माप पडलं पाहिजे, आपण किती वेळ कला दाखवली पाहिजे.
तेच होत नाही.
आणि तमाशाचा रांगडी कला आहे, आणि तो कलावंताला वाटतं की आपण काय काय प्रेक्षकापुढं दाखवा, मग त्याच्यात त्याला टायमिंग नसल्यामुळं अतिशय ते एक लय मोठा प्रॉब्लेम झालेला आहे.
दाखव.
आणि प्रेक्षकाचा ओघ थोडासा व्हरायटी शोकडं जास्ती वळालेला आहे, कारण गणगवळण जास्ती कोणी मागतच नाही.
मागे ताई, हरिभाऊ बडे यांच्यापासून हा प्रवास इथपर्यंत आपण चालवत आहेत, काय सांगाल दादांबद्दल?
आजोबा असे होते की आजोबांनी रजाकाराच्या काळापासून तमाशा केलेला आहे. आजोबा 94 वर्षाचे होऊन गेले आणि त्यांचं एकच म्हणणं असायचं की तमाशा करताना जातीवंत तमाशा करा, मिक्स तमाशा करू नका, म्हणजे थोडक्यात ते असेल कडूचा तमाशा करू नका, जातीवंत तमाशा करा.
नका. हां,
मग आपण जातीवंत कसा की जुन्या म्हणण्या, जुना तमाशा, त्याच्यात तुमच्या म्हणण्या असतील, शिलकार असेल, लावणी बतावणी असेल, अशा पद्धतीचा नऊवारी तमाशा करा. पण आता नऊवारी तमाशा कोण बघतं? लावणी 5 मिनिटाची सहन करू शकत नाही लोक.
शकत नाही.
लोकांना हाफ ड्रेसिंग, शॉर्ट ड्रेसिंग, जसं पिक्चरमध्ये अंग प्रदर्शन होतं तसं तमाशामध्ये. पण पिक्चरचा आणि तमाशाचा असा फरक आहे की आपण लाईव्ह करतो आणि ते पडद्यावरले कलाकार आहेत.
म्हणजे कुठेतरी तो लोप पावली ही कला असं म्हणता येईल का?
लोप पावत चाललीच, आता थोडी राहिलेली आहे. म्हणजे ती बी कशी नाशिक जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली, सातारा ह्याच्यावरच जीवावर चाललेली. नाही तर लाईव्ह गाणेसुद्धा कुणी ऐकत नाही बाहेर आता. म्हणजे मी मराठवाड्यात तमाशा करते, 7 महिने फिरते, तर लाईव्ह गाणे आवडत नाहीत त्यांना.
हम्म, हम्म.
रेकॉर्ड लावा, रेकॉर्ड डान्स, म्हणजे हे कुठंतरी बदलत चालले.
हां.
आणि इकडं पण तीच सवय लागली लोकांना आता, थोडी थोडी तीच सवय लागलेली किंवा रेकॉर्ड डान्स छान झाला डान्स, आणि लाईव्ह जे गाणे म्हणतात ते हां ते आवडत त्याला मत.
हम्म. त्यांना महत्त्व नाही. नगर जिल्ह्यामध्ये आपला जो तमाशा मंडळ आहे अतिशय प्रसिद्ध आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. आता प्रसिद्धी म्हणजे आजोबाची पुण्य आहे. माझी 5वी पिढी आहे तमाशा. म्हणजे माझे पंजोबा रागरागिनी गायचे आणि आजी पण छान गायिका होती आणि माझी 5वी पिढी आहे तमाशाची. आजोबांची पुण्याई आहे. आज त्यांनी एवढी मोठी कला माझ्या पदरात पाडली आणि आज मला महाराष्ट्राची ओळख ढोलकीपासून करून दिली. त्यांची मी मरेपर्यंत उपकार विसरणार नाही आणि त्यांच्या जीवावर मी आज आत्तापर्यंत जे पोट भरते हे माझ्या आजोबांची आणि आजीची पुण्य आहे आणि माझ्या आईची. माझी आई स्वतः लावणी सम्राज्ञी आहे, नंदाराणी नगरकर, आणि ती स्वतः लावणी करते, गाते पण, सगळे ऑलराऊंड तमाशा करतात.
आहे म्हणजे नगर जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध करण्याचं काम सध्या तुम्ही करताय.
आजोबांनी वचनच घेतलं तसं मरता खेपी की माझं नाव चालवशील आणि तमाशा आपला नाव लोकी का करशील आणि जीव ओतून कुठलीही कला सादर करशील.
हां, हां,
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, ते आता कुठंतरी कामाला येतं आहे आणि थोडीशी प्रसिद्धी त्यांच्यामुळं मिळवली आपण.
हां.
असं
ताई, शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तमाशा बघण्याचं प्रमाण काही कमी जास्त आहे का?
शहरात कमीच आहे.
कमीच आहे.
आणि ग्रामीणला काय होतं, ग्रामीणला जे शेतात कामाला जातात लोक त्यांना वेळ नसतो.
दिवसभर शेतात काम करायचं, मग कुठंतरी आपलं करमणूक म्हणून चला बा तास 2 तास 100 रुपये तिकीट असतं तिकडं, तिकीटवर शो असतो, तर ते कुठंतरी 100 रुपये दिले म्हणजे चला बा आपलं नाव होऊन आपलं विरंगुळा होतो, आपण तमाशा बघितला पाहिजे.
हां हां
आणि सिटीमध्ये कसं आहे, थोडं लोक कामावून येतात, मग मोबाईल त्यांच्याकडे सगळं टेक्नॉलॉजी असते, लॅपटॉपवर बी बघू शकतात, टीव्हीवर बी लावू शकतात.
मोबाईल.
आता TV बी मोबाईलसारखीच झालेली आहे, ते मोठ्या चित्रात बी बायकोला दाखवतात आणि स्वतः बघत आहेत. म्हणजे तमाशाचं सिटीमध्ये एवढं काय एवढं हे नाही.
सातपूरमध्ये येण्याची पहिली वेळ आहे की आणि पहिलीच वेळ?
पहिलीच वेळ आहे माझी पहिली वेळ आहे, पहिली वेळ आहे सातपूरमध्ये येण्याची पहिलीच वेळ आहे. आता महादेवाच्या कृपेने माझ्या कार्यक्रमाला यश येऊ द्या आणि माझा कार्यक्रम सादर होऊ द्या, एवढीच महादेवाच्या चरणी आणि त्र्यंबकच्या चरणी प्रार्थना करते मी.
Thank you. ह्या होत्या शिवकन्या बडेताई, अखंड महाराष्ट्राला ज्यांनी लावणी आणि तमाशाच्या माध्यमातून वेड लावला असं यांनी सन्मानला विशेष मुलाखत दिलेली आहे आणि त्यांचं म्हणणं आपण ऐकलेलंच आहे. कॅमेरामन राकेश पवारसह मी योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.